नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
हजारो समर्थकांसह निलेश सांबरे यांनी आपला अपक्ष अर्ज केला दाखल. भिवंडी लोकसभा मतदारसंघ आपल्या हजारो समर्थकांसह दिनेश शिंदे यांनी आपला अपक्ष निवडणूक अर्ज दाखल केला. भिवंडीतील शिवाजी महाराज अभिवादन करून आपल्या समर्थकांना संबोधित जिजाऊ संघटनेचे संस्थापक अध्यक्ष श्री निलेश साबळे यांनी आपल्या समर्थकांसह रॅली काढून आपला अपक्ष अर्ज दाखल केला. विशेष म्हणजे अर्ज अर्ज दाखल करताना सर्व समाजातील तरुण वर्ग व मोठ्या प्रमाणात महिला वर्ग उपस्थित होता. यामध्ये आदिवासी, दलित, आगरी, कुणबी समाजाचा समावेश होता. सदर रॅलीमध्ये सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार वीस ते पंचवीस हजार समर्थक हे उपस्थित होते. कुणबी सेनेचे संस्थापक अध्यक्ष विश्वनाथ पाटील यांनी भारतीय जनता पार्टीला समर्थन दिला असलं तरी माजी जिल्हाध्यक्ष श्री शरद आंबो पाटील, विद्यमान तालुका अध्यक्ष भगवान सांबरे तसेच खानदेश सेनेचे सुहास बोंडे हे उपस्थित होते. वार्ताहर शिवाजी राऊत, सिनियर, भिवंडी तालुका रिपोर्टर.